नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगचा तिसरा दिवस. झोप झालेली नाहीये, कारण की होम पेटवलं तेव्हापासून जागेत ते जागेत आणि नाश्ता करायला गावापासून 15 किलोमीटर लांब आले, कारण की गावात एवढं काय भेटत नाही, हॉटेल भेटेल काही नाही, रेंज नाही आहे. सर्वात मोठी मोठी गोष्ट तुम्ही बघू शकता, सकाळचे 6:30 झालेली. सकाळ सकाळी 6:30ला आम्ही नाश्ता करतोय बुर्जी पावचा.
पंचांचा अतिरिक्त धावेचा इशारा. ही एक धाव. एका धावेने धाव गेली ती 28, 2 बाद 28.
असं स्टेडियम तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही आमच्या कोकणात.
आणि ह्या डिक्लेअर स्वरूपात पुन्हा एक धाव. एका धावेने धाव गेली 29.
हे अंडरग्राऊंड खेळतात आमच्या इथं.
सामना करतो राघव, मारा करतो विजय माळुंगे संघाकडून.
आणि आपण आपल्या गावापासून खूप लांब आलेलो आहे.
पुन्हा डिक्लेअर स्वरूपात एक धाव.
मारतायत का चांगलं. फायनली आमची मॅच खेळून झालेली आहे. सेमी फायनलला आम्ही बाहेर आलेलो आहे. त्यासाठी आम्हाला सन्मानचे चिन्ह पण भेटलेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. की जे हा डोंगर आहे, या डोंगराच्या मागे बरोबर महाबळेश्वर सुरू होत.
प्रथम चेंडू टाकताना गुरुला 4 धावा त्यांनी पटकावलेल्या आहेत, झालेली आहे.
पूर्वीचे लोक आमच्या गावातनं महाबळेश्वरला जर जायचं असेल तर ह्या साईडने हे डोंगर चढून पलीकडे महाबळेश्वरला जात होते.
दुसरा चेंडू अतिशय विचारपूर्वक आता.
आता आपण चाललोय एका अशा मंदिरात की त्या मंदिरात गायमुखाच्या तोंडामधनं कंटिन्यू वर्षाच्या 365 ही दिवस पाणी असतं. आम्ही सह्याद्री पर्वतरांगाच्या बरोबर आत मोडतो, त्यामुळे आमच्या साईडला पाण्याची थोडी अडचण आहे. पण त्या गावाला आपण म्हणू शकतो एक देणगी किंवा निसर्गाची जादू म्हणू शकतो. त्या गावात एवढं वर गाव आहे, ते डोंगराच्या बरोबर कुशीत वसलेलं गाव आहे. पाणी सापडलेलं नाही आणि ते पाणी सापडलंय, पण ते पाणी जिथनं बाहेर येतं गायमुखाच्या तोंडातून, ती जागा बघण्यासारखी. मी काय तुम्हाला एवढं सांगत नाही म्हणजे. तर चला आपण बघू. आपण फायनली मंदिरात आलेलो आहे. त्या मंदिराचं नाव आहे कांदोशी. फायनली आपण तिकडे पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी वर्षाच्या 365 ही दिवस पाणी वाहत असतं. हे असं गाईचं गोमुख हे आता म्हणजे थोडं अपडेट झालेलं आहे, म्हणजे नीट बांधलेलं आहे. पण तुम्ही बघू शकता की एवढ्याच जागी फक्त झाडे आहेत, म्हणजे हरियाली आहे, हिरवळ दिसते थोडी. आणि बाकी सगळीकडे तुम्ही बघू शकता की या मंदिराचं हे वैशिष्ट्य, निसर्गाने दिलेली ही देणगी म्हणू शकतो किंवा आशीर्वाद. आणि हे जे मंदिर डोंगराच्या खाली आहे, हे डोंगर बघू शकतो, चकदेवचं डोंगर आहे. हे जे डोंगर आहे समोर बघताय तुम्ही, हे पूर्ण चकदेवचा डोंगर. होमाच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की एक प्रकारची तुम्हाला आग दिसत होती, ती आग ह्याच डोंगरावरनं फेकली जाते. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. याचं कारण असं आहे की जेव्हा रायगडची होळी पेटते, होम पेटतो, तेव्हा ती रायगडाचे होम ह्या डोंगरावरनं दिसते. कारण की सह्याद्री पर्वतरांगा एकमेकाला अटॅच असतात. प्रत्येक किल्ले, एका किल्ल्यावर होळी पेटली की ती की त्याच्या शेजारच्या किल्ल्यावर समजते की होळी पेटलेली आहे. असे करत करत कोकणातील प्रत्येक गावात होम पेटवला जातो, म्हणजेच होळी. तर असं हे वैशिष्ट्य आहे ह्या डोंगराचं. इथं आल्यावर तुम्ही निसर्ग तो बघू शकता, एन्जॉय करू शकता. विचार करा, उन्हाळ्यात एवढं पावसाळ्यात किती भारी वाटत असेल. इथं आल्यावर मला एकच गाणं आठवतंय, माझ्या स्वप्नातलो kokan माझं योगा.
म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो.
बघू शकता की एवढ्या चौकोनातच हरियाली म्हणजे हिरवी झाड आहेत, कारण की ह्या ठिकाणी गावकऱ्यांना पाणी भेटलं होतं आणि तेच पाणी इथनं झिरपून पुढे ते गाईच्या गोमुखातनं बाहेर पडतंय. त्यामुळे या जागेला विशिष्ट महत्व आहे एक प्रकारचं. हे जे आहे हे जुन्या देवतांच्या मूर्त्या आहेत या, म्हणजे कोरलेले आहे. याबद्दल आपल्याला एवढी काही माहिती नाहीये. त्याच्यावर बघून आपल्याला असंच वाटतंय की हे जुन्या काळातल्या मंदिराचे अवशेष आहे, देवाच्या मूर्त्या पण आहेत तिथे कोरलेल्या आहेत. त्यातलं काय एवढं आपल्याला माहिती नाही, पण तुम्ही बघू शकता. त्यातलं मला एक कळलेलं आहे की ही ते शंकराची पिंड आहे, फक्त त्या आकाराने तुम्हाला दिसतच असेल. आणि हे जे पाणी हे वाया जात नाही, कारण की हे पाणी इकडे पुढे येऊन इथे गावकऱ्यांनी टाकी बांधली आहे, टाकीमध्ये स्टोअर केलं जातं आणि हे पुढे गावात सोयीनुसार वापरलं जातं. आणि हे असं मंदिर आहे पूर्ण.
आता आम्ही जिथे पहिला मान होता तिथे आमचं पालखी पोचवून आलेलं आहे. हे कोकणातच असं आहे का बाहेर पण आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या परंपरा सगळं जपून ठेवायचं, आपल्याला पुढच्या पिढीला पण दाखवायचं की आपल्या म्हणजे मागच्या पिढीने आपल्यासाठी काय सोडलंय ते. चला अजून आपलं बाकी आता आंघोळ करून आपण जाऊ परत. अजून एक पुढं काहीतरी तुमच्याकडे सरप्राईज आहे. चला तर मग आपण चाललोय तमाशाला. आता झोप झाली ना माझी, मी झोपलो होतो, उशीर झाला ऑलरेडी आपल्याला.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
Wait a minute.
आणि राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली आणि राधा ही मथुरेच्या बाजाराला चाल.
ये क्या है?
मुकुंद,
मी कोणी असेल तुला काय करायचं बाप आहे मी?
अरे वर्षाने पडल्या पण बायका किती केल्या आहेत?
कुणाच्या?
तुझ्या.
माझ्या का तुझ्या?
मी अरे तुझ्या.
तिथे कशाला गेला होतास तू?
अरे ना त्या दोन रडत कारण
कारण काय? माझ्या बायका 1600 108 असतील.
हा.
तू कशाला गेलास?
त्या मरू दे.
मी याला जो हा कुठं आणलाय रे? हो साहेब, हा कुठं आणला? अरे ही सायकल बंद पडली माझी.
आग लागली तुझ्या सायकली.
आरती चंद्र सूर्याला होती, आरती धर्तरीला होती.
अशा प्रकारे चुरण का म्हणजे देवाचा प्रसाद खाऊन आम्ही आता घरी चाललेलो आहे. आणि हा ब्लॉग इथंच संपला. चला टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.